नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आषाढी एकादशीचा सोहळा 4 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. तत्पूर्वीच पंढरपुरात सर्व भक्तांची मान्य या ठिकाणी आलेली आहे. आज आपण आलेलो आहोत 65 एकर येथील भक्तिसागर या होम ग्राउंडवर. या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी प्रशासनाने कोणतीही या ठिकाणी कसर ठेवलेली नाही. स्वच्छतेला या ठिकाणी प्रथम प्राधान्य देण्यात आलेलं आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अथक परिश्रमातून आणि संकल्पनेतून या ठिकाणी 65 एकरामध्ये चिखल होऊ नये म्हणून या ठिकाणी मुर्मीकरण केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वारकरी सुविधा केंद्र सुद्धा या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. प्रशासनाकडून या ठिकाणी चांगल्या सुविधा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपण बघतोय की या ठिकाणी चांगलं सुसज्ज असं हॉस्पिटल टाईप व्हेंटिलेटर आणि त्यासह इतर चांगले नामांकित डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत. वारकऱ्यांना कोणतीही इजा होऊ नये किंवा दुखापतग्रस्त झाले तर त्यांना या ठिकाणी चांगल्या हॉस्पिटलची सोय या ठिकाणी 65 एकरामध्ये केलेली आहे. नगरपालिकेला या ठिकाणी 15 एकर अधिक या ठिकाणी जागा मिळाली असल्यामुळे 497 प्लॉट या अगोदर या ठिकाणी होते, ते आता 497 वरून 700 प्लॉट या ठिकाणी आता वारकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध झालेले आहेत. या ठिकाणी आपण समोर बघतोय की मुख्यमंत्री सुविधा केंद्र, वारकरी सुविधा केंद्र या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. या वारकरी सुविधा केंद्रामध्ये टॉयलेटची सुविधा किंवा नंतर तुमचं मोबाईल चार्जिंग असेल, मसाज सेंटर असतील, अशा इतर सुविधा या ठिकाणी या टेंटमधून वारकऱ्यांना मिळणार आहेत. याचबरोबर या ठिकाणी पावसाचा जोर असल्यामुळे मुर्मीकरणावर या ठिकाणी भर दिलेला आहे. त्यामुळे चिखल होण्याची कुठलीच शक्यता या ठिकाणी उपलब्ध नाही. अशा ठिकाणी हा जो या ठिकाणी जो भक्तिसागर आहे हा वारकऱ्यांनी दुमदुमून गेलेला आहे. या ठिकाणी आपण बघतोय टॉयलेटची पण या ठिकाणी भरपूर संख्या उपलब्ध आहे. स्वच्छ आणि क्लीन टॉयलेट या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय, निर्जंतुक आणि स्वच्छ पाणी देण्याचा भर नगरपालिकेने या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी आपण रस्ते बघतोय की किती सुंदर आणि सुसज्ज असं सगळं यंत्रणा प्रशासनाने तयार ठेवलेली आहे. कॅमेरामॅन सिद्धी पोळसह स्वागत खपाले, भक्तिसागर, 65 एकर, पंढरपूर.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प, पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.